नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर श्रावण महिन्याचे महत्त्व मी आज सांगणार आहे आणि खूपच महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तसं तर तसं तर श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये विविध प्रकारचे व्रतवैकल्य, साधना, उपासना बायका करतात, खूप प्रकारे केल्या जातात. या महिन्यामध्ये प्रत्येक घराघरातून एखादं तरी धार्मिक कार्य केलं जातं. तर कोणाची सत्यनारायणची पूजा जर राहून गेली असेल तर ह्या महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजासुद्धा केली जाते. या महिन्यामध्ये भगवान शंकराचे सोमवार हे उपवास केले जातात. पहिल्या सोमवारी मूठभर तांदूळ, तर दुसऱ्या सोमवारी मूठभर तीळ आणि तिसऱ्या सोमवारी मूठभर मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आणि जरी आलाच पाचवा सोमवार तर सातू वाहतात मूठभर शिवपिंडीवरती. तर श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजेच नागपंचमी. तर ह्या नागपंचमीच्या दिवशी बायका किंवा पुरुषसुद्धा सगळेच म्हणजे लहान मोठे सगळे वारुळाची पूजा करतात. तर वारुळाला आपण दूध आणि लाह्या हे अर्पण करतो, म्हणजे हे वाहतो आणि पूजा करतो. जर वारुळ नसेल तर आपण घरामध्ये नागाचं चित्र काढून त्याचीसुद्धा आपण पूजा करतो. काही भागामध्ये भिंतीवर दोन्ही साईडला म्हणजे बाहेरच्या बाहेरच्या दरवाजाच्या बाहेरच्या भिंतीला दोन्ही बाजूला नागाचं चित्र काढून त्याची देखील पूजा करतात. प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये पद्धत ही वेगवेगळी असते. तर मी आज थोडीशी कथा सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण बघा. तर एका खेडेगावामध्ये एक म्हातारी आजी आणि तिचा मुलगा राहत होता. दोघेच राहत होते आणि कष्ट करून ती आपलं उदरनिर्वाह म्हणजेच आपलं पोट भरत होते. तर असं करता करता त्या आजीचा नवरा त्याच्या लवकरच म्हणजे तो मुलगा लहान असतानाच सोडून गेला होता, म्हणजे एक्सपायर झाला होता. ती दोघंच मायलेकं राहत होती आणि तीच त्याचं त्या मुलाचं पोट भरत होती. अगदी कष्ट वगैरे करून मुलगा मोठा झाला, लग्नायोग्य झाला. आजीच्या मनात आलं की आपल्या मुलाचं लग्न करून द्यावं. आजी स्थळ शोधायला लागली. त्याच्यातच एक स्थळ आला त्या मुलासाठी. खूप सुंदर अशी मुलगी होती आणि खूप संस्कारिक होती आणि सुशील होती, छान मुलगी होती. मग आजीने त्या दोघांचं लग्न लावून दिलं आणि त्या मुलीला अशी सवय होती की ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं, सगळी कामं करायची, घर झाडून घ्यायचं, अंगणामध्ये सडा शिंपडायचा, स छान रांगोळी काढायची, तुळशीची पूजा करायची, घरातली कामं करायची आणि शंकराची ती भक्त होती, तर ती शंकराची उपासना करायची म्हणजेच भक्ती करायची. तर ती एक दिवस आजीला म्हणाली की मी मंदिरामध्ये जाऊ का पूजा करण्यासाठी? तर आजी म्हणाली नाही, मंदिर आपल्या घरापासून लांब आहे, तुझा जाण्या येण्यातच खूप वेळ जाईल, तेवढ्या वेळात तुझी घरात पूजा होईल आणि घरातली कामंसुद्धा होईल. तर तिला थोडा राग आला, पण तिने सहन केलं, ठीक आहे म्हणाली आणि सम समूज समजूतदार होती, समजून घेतलं तिने. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी सोमवार सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार चालू होणार होते. तर आजीला त्यांना घरात पाण्याची सोय काहीच नव्हती. ते नदीवरून पाणी रोज आणायचे. नदीत थोडी जवळच होती, म्हणजे पाचशे मीटरवरती नदी होती. तर मग ती एक अशीच सकाळची पाणी आणण्यासाठी नदीवर गेली. तिथे बायका तिला तिथून बायका तिला तिघी चौघी जणी ताटं घेऊन जाताना दिसल्या. पूजेची ताटं होती त्यांच्याकडे. तर तिने विचारलं की तुम्ही कुठे चालला आहात? तर त्या म्हणाल्या आम्ही पूजेसाठी चाललो आहे. तर ते ती म्हणाली की इथून किती लांब आहे मंदिर? तर त्या म्हणल्या अजून अर्धा किलोमीटर असेल. म्हणजे त्या आजीच्या सुने आजीच्या घरापासून मंदिर एक किलोमीटर अंतरावरती होतं. मग ती म्हणाली की माझी पण खूप इच्छा आहे मंदिरात जाऊन पूजा करायची आणि पण मला ते शक्य नाही, म्हणजे माझ्या सासूबाई मला जाऊन देत नाही, वेळ खूप जाईल किंवा कामं होणार नाही म्हणून. तर ती म्हणाली, त्या बायका तिला म्हणाल्या की तुझी इच्छा एवढी मनापासून आहे, मग तू एक काम कर, रोज तर पाणी घ्यायला येतच ना, मग तू एक काम कर, आमच्याबरोबर फक्त सोमवारचं आमच्याबरोबर तू पूजेसाठी येऊ शकते, बाकी काही आणू नको, फक्त तू रिकामीच आहे, म्हणजे ताट वगैरे सगळं आहे आमच्याकडे, फक्त तू आमच्याबरोबर ये. तर ती ठीक आहे म्हणाली. आता त्या दिवशी सोमवारच होता. तिने पाण्याचे हंडे तिथेच ठेवले आणि त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. मंदिरात गेली, पूजा वगैरे झाली. पहिला सोमवारची पूजा झाली. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यातला दुसरा, तिसरा असे सगळे तीन सोमवारची पूजा तिने त्या बायकांसोबत केली. आता चौथा शो चौथा सोमवार होता तेव्हा ती म्हणाली की मी माझं काहीतरी शिवपिंडीवरती वाहणार आहे, तर मी तर काहीच आणलेलं नाही आणि तीन सोमवारी मी तुमच्याकडचंच पिंडीवरती वाहिलेलं आहे, तर आता मी माझ्याकडचंच वाहणार आहे. तर त्या बायका म्हटल्या तुझ्याकडं तर काहीच नाही, तू काय वाह वाहणार आहे आत्ता? तर ती म्हणाली की माझ्या हातामध्ये अंगठी आहे, तर मी ती अंगठी शिवपिंडीवरती वाहू शकते. तर त्या म्हणाल्या, असं करू नको, तुझी सासूने तुला विचारलं तर तू काय उत्तर देणार? तर ती म्हणाली, नाही ठीक आहे की मी वाहणार, बघू नंतर काय असेल ते. मग तिने ते अंगठी हातातली काढली, स्वच्छ धुतली आणि शिवपिंडीवरती अंगठी वाहिली. त्यानंतर ती घरी आली, कामं वगैरे झाली आणि सासूचं तिच्याकडे हाताकडे लक्ष गेलं आणि ती म्हणाली की तुझ्या अंगठी हातात अंगठी दिसत नाही. तर ती म्हणाली, हो दिसत नाही, कुठे गेली माहीत नाही, मगाशी तर होती. तर ती म्हणाली की तू कुठे कुठे गेली होती आज, तू काय काय काम केलं ते मला सांग, आपण तिथं शोधू. तर ती म्हणाली की मी पाणी आणायला गेले होते तेव्हा माझ्या हातात अंगठी होती. त्यानंतर मी शेण थापायला, म्हणजे गौऱ्या बनवतात ते शेण थापायला गेले होते, त्यानंतर मला अंगठी दिसली नाही. ती अशी म्हणाली. तर सासू तिची म्हणाली, चला आपण शोधू. त्या दोघीजणी शोधायला जातात. तर त्या थापलेल्या गौऱ्या सासू एक गौरी अशी मोडून पाहते की हातातली अंगठी त्याच्यामध्ये गेलीत का काय किंवा मिक्स झाली का काय, म्हणून तिने ते एक गौरी मोडून घेत पाहिली तर त्याच्यामध्ये तिला अंगठी सापडली, तीच अंगठी. आणि नंतर तोपर्यंत हिने पण म्हणजे तिच्या सुनेने पण दुसरी गौरी मोडली होती, त्याच्यात पण तिला अंगठी सापडली सेम तशीच. तर मग ती म्हणाली, सासूबाई म्हणाली, दोन दोन अंगठ्या कशा काय, तुझी तर एकच हरवली होती. तर ती म्हणाली, सासूबाई मला माफ करा. तिने सगळा प्रकार सांगितला, मी तीन सोमवारी काय केलं किंवा आज पण शेवटच्या सोमवारी काय केलं, हे सगळा प्रकार तिने सासूबाईला सांगितला आणि म्हणाले, सासूबाई मला क्षमा करा, माझी खूप प्रामाणिक श्रद्धा आहे भगवान शंकरावरती आणि मी तिथे अंगठी पिंडीवरती वाहिली होती, पण इथे कशा दोन अंगठ्या आल्या मला माहिती नाही, ह्या दोन अंगठ्या मला कशा सापडल्या. तर एवढं आश्चर्य बघा, म्हणजे आपण तिने काय केलं, देवाला एक अंगठी वाहिली तर देवांनी तिला दोन अंगठ्या दिल्या. म्हणजे देव आपल्याला कधीच काही कमी पडू देत नाही, किती आपण जरी केलं तरी त्याच्या दुप्पट आपल्याला देव देत असतात. त्याच्यामुळे वेळ काढून नक्कीच काहीतरी सेवा करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.